हां, तर नमस्कार सगळ्यांना. लाईव्ह येण्याचं कारण काय आहे की आपल्या चॅनलला बरेच दिवस झाले, आपलं चॅनल हे अतिशय चांगल्या पद्धतीनं सुरू आहे. न्यूज कव्हरेज सुद्धा चांगल्या पद्धतीनं आपण एडिट करतो, चांगल्या पद्धतीनं हे करतो. सगळ्यांच्या मार्गदर्शनात, सगळ्यांच्या माहितीसाठी आपण थोडंसं त्यांना हे करतो सगळं. परंतु काय झालं की बराचसा आपल्या चॅनलला रिस्पॉन्स मिळत नाही. जवळपास बरेचसे व्ह्यूज येत नाहीत आणि व्ह्यूज येत नाहीत आणि आपलं सबस्क्रायबर संख्या जी आहे ते अतिशय कमी पद्धतची आहे, म्हणजे जवळपास कमीच सबस्क्रायबर येत नाहीत. त्याचं कारण काय आहे काय माहीत, यूट्यूब ने आपल्याला रिस्पॉन्स देणं बंद केलं किंवा काय केलं काय माहिती नाही. परंतु आपण राजकीय घडामोडी, सामाजिक घडामोडी ह्या ज्या आहेत आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा बरोबर प्रयत्न करतो आणि सगळ्यांच्या मार्गदर्शना, सगळ्यांच्या सहकार्याने आपलं हे आपण चॅनल सुरू केलेलं आहे. परंतु आज काय झालं की जवळपास ज्या काही टेक्निकल बाबी आहेत, ज्या आपण जेव्हा व्हिडिओ एडिटिंग करतो, तर ही व्हिडिओ एडिटिंग करताना काय होते की आपण एखाद्याचा व्हिडिओ जर समजा अपलोड केला किंवा आपण यूट्यूबवर टाकला तर ते काय होते की कॉपीराईट होते आणि कॉपीराईट असल्या कारणानं आपल्याला जे काही यूट्यूबवर आपण क्लेम करू शकतो ते यूट्यूबवर क्लेम करू शकत नाही. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट की जवळपास एखाद्या व्हिडिओला जर समजा व्ह्यूज आले नाही तर आपण तो डिलीट मारतो. परंतु हे सगळं करत असताना काय होते की यूट्यूब थोडंसं आपल्या याला रिस्पॉन्स देत नाही. आता कधी कधी काय झालं, आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण बरेचसे व्हिडिओ डिलीट केले, बरेचसे व्हिडिओला कॉपीराईट आलं होतं, आपण त्याच्यामुळं ते डिलीट केलं, व्ह्यूज न आल्यामुळं आपण डिलीट केलं.
ते घर पप्पा मागत त्याच्या घर नाही.
आणि म्हणूनच काय झालं की सगळे सगळे प्रॉब्लेम झाले आहेत. जवळजवळ कोणी हॅक केलं नाही. जवळपास माझं चॅनल जे आहे ते अनफ्रीज झालं किंवा काय हे काही कळायला मार्ग नाही. परंतु एका तांत्रिक एक्सपर्टकडून आपण ते सगळे जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर 2-3 दिवस आपण व्हिडिओ टाकले नाहीत, आपल्या याच्यावर न्यूज टाकल्या नाहीत.
थोडंसं काही घरी म्हणजे कामं वगैरे होते माझ्या मागं, त्याच्यामुळं मी काही व्हिडिओ टाकले नाही, व्हिडिओ न्यूज एडिट केली नाही. तर याबद्दल मी आपला थोडासा क्षमा मागतो. यापूर्वी आता सोमवारपासून जवळपास रेग्युलरली आपण न्यूज चांगल्या पद्धतीनं कलेक्ट करून त्याच्यामध्ये जे काही रिअल न्यूज आहे, म्हणजे आपल्या चॅनलचंच नाव रिअल आहे, आणि ज्या काही खऱ्या बातम्या आहेत त्या आपण जवळपास आपल्या सेवेत त्या आपण आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा भरपूर प्रयत्न करू. परंतु आपण जास्तीत जास्त आपल्या ज्या आपण मी जे आपल्यापर्यंत व्हिडिओ टाकतो, जे आपल्यापर्यंत न्यूज एडिट करून टाकतो, ते जास्तीत जास्त शेअर्स करा. म्हणजे ज्या काय होते की माझे व्ह्यूज वाढतील. आणि लाईक पण करा. लाईक बरंचसं तुम्ही काय करता की लाईक करत नाही माझ्या व्हिडिओला, आवडत नाही. म्हणजे कसं आहे, आपण थोडंसं एक लाईक केलं तर काही बिघडत नाही आपलं. लाईक पण करा, माझा व्हिडिओ शेअर पण करा लोकांपर्यंत. म्हणजे शेअर केल्यानं काय होते की ते व्हिडिओ बघतील आणि ते व्ह्यूज आपल्याला मिळतील. आणि जवळपास आपल्या मित्रमंडळींना, जवळपास जे काही जवळचे मित्र आहेत त्यांना सांगा की या चॅनलला सबस्क्राईब करा, या चॅनलचे व्हिडिओ लाईक करा, या चॅनलचे जे काही समजा न्यूज कलेक्शन आहे ते शेअर्स करा. जवळपास बराचसं आपल्याकडून जो रिस्पॉन्स आहे तो अतिशय कमी प्रमाणात मिळत आहे, परंतु आता जो रिस्पॉन्स मिळाला पाहिजे. जवळपास आपल्या रिस्पॉन्समुळं काय होते की मला एक ऊर्जा मिळते आणि ऊर्जा मिळाली की मग लगेच लगेच थोडीशी ताकद येते. माझे मनाचा उद्देश कसा की आपण थोडंसं सहकार्य करा चॅनलला. आपल्या माध्यमातूनच हे सगळं उभं केलेलं आहे. आपल्या सहकार्यामुळं ते सगळं शक्य होणार नाही. आपलं सहकार्य जर मिळालं तर खऱ्या अर्थानं चांगला रिस्पॉन्स मिळू शकेल. आणि जवळपास आज उद्या तर एक दोन व्हिडिओ टाकणारच आहे, काही विषय नाही. परंतु सोमवारपासून आपण रेग्युलर चांगल्या पद्धतीनं ज्या काही ट्रेंडिंग आहे, जे काही महाराष्ट्राच्या घडामोडी आहेत, राजकीय घडामोडी आहेत, काही सामाजिक घडामोडी आहेत, हे नक्कीच आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. तर माझं चॅनल नक्कीच बघत राहा आणि मित्रमंडळींना सबस्क्राईब करायला सांगा.
लाईक करायला सांगा आणि कमेंटसुद्धा करा. कमेंट बऱ्याचशा लोकांचं कमेंट येत नाही. काय होते की तुम्ही जर कमेंट असं केलं की कमेंट म्हणजे कसं करायचं की सुचवायचं थोडंसं, हे असं करायला पाहिजे, ते तसं करायला पाहिजे. काय होते की आपलं एक कमेंटसुद्धा चांगल्या पद्धतीचं मला मार्गदर्शक ठरू शकते ते. आणि म्हणूनच कमेंटसुद्धा करा तुम्ही, लाईक पण करा माझ्या व्हिडिओला. आणि काय सांगायचं आता, सहकार्य करा. धन्यवाद. <laughs>